I T I कॉलेज पुसद येथे स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त उद्योजकता प्रेरणा दिवस साजरा. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुसद येथे स्वामी विवेकानंद व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन उद्योजकता प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रशांत वासनिक, अधिष्ठाता, शासकीय दुग्ध तंत्र महाविद्यालय वरुड यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बी एस कंदोई हे होते. या उद्योजकता प्रेरणा दिवस कार्यक्रमाकरिता टी एन बूब, वैभव फुके, संचालक वसंत बायोटेक, मुकुंद पांडुरंग जोशी, सहाय्यक शिक्षक, प्रवीण भंडारी, अमृतधारा दूध डेअरी प्रकल्प पुसद, प्रशांत जोहरी, पेपर इंडस्ट्रीज, मिलिंद हट्टेकर, संचालक नागेश कम्प्युटर सेंटर पुसद, सौ नीलम चांदेकर, संचालिका प्लस ब्युटी पार्लर सेंटर पुसद यांचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. उद्योजकता प्रेरणा दिवस यशस्वीतेकरिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य बी एस कंदोई, गटनिर्देशक आर टी मिश्रा, ज्येष्ठ शिल्पनिर्देशक मनीष देशमुख, अवी भगत, कुमारी डी डी तिवारी, कुमारी एस आर हट्टेकर, कुमारी डी बी परतेकी, विशाल गोलाईतकर, गजानन नगराळे, पंकज नरसिंग, राहुल गावंडे, सौ वाकडे, सौ गवई, कार्यालयीन अधीक्षक सुनील कुबेर, प्रवीण गोंडे, U P Pawar, K R Sunar यांनी अथक परिश्रम घेतले.